सर्वांना नमस्कार. मी कांचन सुनील मुन घेऊन आले आपल्यासाठी पुन्हा एक कविता. महिलांवर आधारित ही कविता आहे आणि अंतर्मन काव्यसंग्रह या संग्रहातील कविता मी आपल्यासमोर ठेवत आहे. प्रत्येक आई म्हणजे तिच्या मुलीची ती मैत्रीण असते, सखी असते, सहेली असते आणि म्हणूनच मीही माझ्या मुलीसोबत असाच एक संसाररूपी खेळ मांडला आणि तिच्यासोबत खेळू लागले. पाहूया या रचनेमध्ये. रचनेचं नाव आहे संसाररूपी खेळ भांडीकुंडी. माझी मुलगी मला म्हणाली लाडी, माझी मुलगी मला म्हणाली लाडी, चल ना गं आई खेळू भांडीकुंडी. मीच झाली तिची सखी खेळण्या, म्हणाले चल खेळ मांडू भांडी. तितक्यात हसू फुटले झाले तिचे गाल लाल, तितक्यात हसू फुटले झाले तिचे गाल लाल. हसतच म्हणाली बांधूया पहिले घर. घर बांधले ओढणीनी चादराचे, घर बांधले ओढणीनी चादरीचे. अंगणात अंथरली योगा चटई सुंदर, समोर मांडणीवर सजविले किचन छान. मुलीने समोर मांडणीवर सजविले किचन छान. आवडीने माझ्यासाठी केला स्वयंपाकघरात स्वयंपाक. आवडीने मुलीने केला स्वयंपाकघरात स्वयंपाक. जेवायला बोलवले मला ऐटीत, कप केक गाजर हलवा, कप केक गाजर हलवा, व्हेज सूप जिरा राईस. पाहून सारे माझे मन आनंदून गेले सखे. मनातच म्हटले एवढे सारे सुचले कसे. जेवण उरकून घेतले आम्ही दोघींनी मस्त, कारण स्वयंपाक तर होता झाला फस्त. जेवण उरकून घेतले आम्ही दोघींनी मस्त, स्वयंपाक छानच म्हणून सारेच केले फस्त. असा आमचा खेळ रंगला सुरेख छान, असा आमचा खेळ रंगला सुरेख छान. खोटा खोटाच संसार, खोटा खोटाच संसार, पण तिने केला खरा समजून. आवड मुलीची ही खरंच अनोखीच आहे बाई, आवड मुलीची ही खरंच अनोखी आहे बाई. खेळ मांडला संसाररूपी स्वतःच रमली भारी. मीही झाले छोटी मुलगी, मीही झाले छोटी मुलगी, तिची सखी सहेली, तिची सखी सहेली. अशी ही रचना नक्कीच आपल्याला आवडली असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रचनेसोबत. धन्यवाद.